सोशल मीडियावर महिलेचे अश्लील फोटो व्हायरल करणाऱ्या विरुद्ध एका महिलेने बोरी पोलीस ठाण्यात दोन महिन्यांपूर्वी तक्रार दिली होती. मात्र अद्याप या तक्रारीवर कसलीही कार्यवाही करण्यात आली नाही. तो आरोपी खुलेआम फिरून नवनवीन फेक आयडी तयार करत अजूनही महिलांना सोशल मीडियावर बदनाम करत आहे. याबाबत महिलांनी पोलिसांना माहिती दिल्यास जीवे मारण्याची धमकी सुद्धा सदर इसम देत आहे. या सर्व प्रकारामुळे मातंग समाजातील महिला सध्या घाबरलेली आहे. सदर इसमाला तात्काळ अटक करून पीडित मातंग महिलांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी लहुजी क्रांती मोर्चा यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना करण्यात आली. जर त्या आरोपीवर कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीने देण्यात आला. याबाबत लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीने गुरुवारी पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी लहुजी क्रांती मोर्चा व बहुजन क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
तर कारवाई कधीपासून सुरू झाली?
कार्यवाही जे आहे तर मागच्या दोन महिन्यापूर्वी सदरील महिलांचा व्हिडिओ जो आहे तर स- तो आरोपी हा अश्लील पद्धतीनं त्याच्यावर गाणे टाकून हे करून महिलाची बदनामी क- करत होता मोबाईलद्वारे. तर त्या संदर्भामध्ये बोरी पोलीस स्टेशनला यांनी केस एफ आय आर दाखल केलेला आहे. त्यावर सगळ्या योग्य ते पद्धतीनं कलम लावल्या गेल्या, परंतु आम्हाला या गोष्टीची हैराणी होत आहे की दोन महिने झाले तरीही त्या आरोपीला अटक केल्या जात नाही आणि आरोपीला अटक न झाल्यामुळं तो आरोपी एवढा माजलेला आहे की अजून दोन महिन्यानंतरही तो आरोपी महिलांचे व्हिडिओ फोटो घेऊन अनेक प्रकारचे अश्लील गाणे टाकून त्या पद- मोबाईलद्वारे सोशल मीडियावर महिलांची बदनामी करत आहे. म्हणून आज आम्ही एस पी ऑफिस साहेबांकडे आलेलो आहोत की जे जिल्ह्याचे एस पी आहेत त्यांच्याकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत की हे असं किती दिवस चालणार आहे. दोन महिन्यापूर्वी केस दाखल होऊनही तुम्ही त्यावर कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेत नाहीत, कार्यवाही करत नाहीत. म्हणून आज आम्ही माननीय अ, जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत यांच्याकडे आलेलो आहोत. जर यावर तात्काळ जर कार्यवाही झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये लहुजी क्रांती मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून याच कार्यालयाच्या समोर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. कारण की महिलांची बदनामी होत आहे. एकीकडे तुम्ही महिलांना सन्मान देण्याच्या गप्पा हाणता आणि दुसरीकडे महिलांना न्याय देण्याची कुठलीही गोष्ट करत नाहीत. म्हणून आज आम्ही एस पी साहेबांकडे आलेलो आहोत, आमचा अर्ज घेतलेला आहे. याच्यावर जर तात्काळ कार्यवाही नाही झाली तर आम्ही याच्यावर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू शकतो. एस पी साहेबांनी आता जो सदरील आरोपी आहे त्या संदर्भात माहिती घेतलेली आहे. संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी फोन केलेला आहे आणि त्या संदर्भात तिथले जे काही पी आय आहेत तर त्यांच्याशी चर्चा आमच्या समोर केली आणि आता ते मध्ये प्रक्रिया करत आहेत, त्यांची प्रक्रिया सुरू आहे.
Bori police station.
Police स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे.
झालाय, पण ते काय आणि आरोपी पकडलाच नाही गेला.
गुन्हा कधी दाखल झालेला आहे?
अं, दोन महिने झालं.
दोन महिने झाले.
हा.
आता ते आरोपी अटक नाही झाले का?
आणि कधी आरोपी अटक नाही झाला.
त्याच्यावर काहीच कारवाई नाही केली का?
त्याच्यावर आणि काहीच कार्य नाही केलं. ते सारखं व्हिडिओ हे पाठवतच राहायला लागलाय.